तिकडे मागच्या साईडला. संपूर्ण जगातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आज एकशे तेहतीसव्या जयंती दिनानिमित्त भंडारा जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणा येथे मागील सात वर्षापासून अथक परिश्रमातून संघर्ष ऑटो मालक चालक युनियनचे काही लोक, काही ऑटो चालक आणि मालक हे या ठिकाणी भोजनदान करत असतात आणि मोठ्या संख्येने गावातील परिसरातील नागरिक भीम सैनिक या ठिकाणी आलेल्या रॅलीच्या माध्यमातून जेवणाचा आस्वाद घेत असतात, या भोजनदानाचा आस्वाद घेत असतात. यावेळी आपण या स्टॉलवर आहोत. आपण पाहू शकता माझ्या मागे मोठ्या प्रमाणावर भीमसैनिक या ठिकाणी जेवण घेत आहेत. तसा या युनियनच्या माध्यमातून काय तयारी केली जाते, दादा काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आज आम्ही हा भाजी भोजनदानाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. या हा कार्यक्रम आम्ही सतत सतत सात वर्षापासून राबवत आहोत आणि या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमासाठी नीव रचणारे म्हणजे आमचे महत्वाचे बागडे भाऊ प्रदीप बागडे प्रदीप बागडे आणि राहुल घरडे या या दोन लोकांनी या कार्यक्रमाची नीव रचलेली होती आणि आणि मित्र परिवार यासोबत सोबत आम्ही मग सगळे मित्र परिवार जुळत गेलो. माझ्यासारखे अजून काही लोक जुळत गेले. आम्ही त्या अनुषंगाने हा कार्यक्रम इथपर्यंत आणून पोहोचवला आणि याच्यात काही आम्हाला धम्मदान प्राप्त होते धम्मदान प्राप्त होते. त्याच्यात आम्ही सहकार्य लोकांचे सहकार्य राहते, आम्हाला लोकांना चांगल्यातर्फे सह सहकार्य करतात आणि हा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या निरंतर आम्ही असंच चालू ठेवू. जय भीम.
जय जय भीम, जय भीम. नारा घे ना,
आता सगळे
नारा घे. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बाबासाहेब आंबेडकर की जय, गौतम बुद्धाच्या विजय असो, विजय असो.
आणि तुमच्या मुलाच्या, तुमच्या भावाच्या हातात अजून मजबूतीनं सत्तेचं पावर येऊन आपल्या जिल्ह्याच्या, दोन्ही जिल्ह्याच्या विकासाचं जे स्वप्न तुम्ही आम्ही पाहिलं ते पूर्ण करण्याची संधी आलेली आहे. त्या होतकरू मुलाला
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.